जनतेच्या समस्या सोडविण्यासाठी मी नेहमीच कटिबद्ध राहणार, श्रीराम पाटील. रावेर येथे महाविकास आघाडीचा मेळावा उत्साहात संपन्न. रावेर लोकसभा निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार श्रीराम पाटील यांना निवडून आणण्याचा कार्यकर्त्यांनी निर्धार केलाय. रावेर येथील मेळाव्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सह महाविकास आघाडीतील सर्वच मित्रपक्षांच्या पदाधिकारी व कार्यकर्ता मेळावा उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यात माजी आमदार व महाविकास आघाडीतील घटक पक्षातील सर्व जिल्हाध्यक्ष व तालुका अध्यक्ष तसेच पदाधिकारी उपस्थित होते. रावेर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अधिकृत उमेदवार श्रीराम पाटील यांना विजयी करण्याचा निर्धार करण्यात आला. यावेळी रावेर लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अधिकृत उमेदवार श्रीराम पाटील यांनी रावेर लोकसभा मतदारसंघाचा विकास करणे हेच माझे ध्येय व कर्तव्य असल्याचा विश्वास व्यक्त केला. S nine T V news Jalgaon जिल्हा प्रतिनिधी विलास सावकारे.
फक्त नाव माझं आहे, बाकी जनता यावेळेस निवड ही निवडून होणार आहे. तुम्हाला कल्पना आहे सरकारचं काय काय चालू आहे, सर्वांना माहिती आहे. फक्त बाकीच्या गोष्टी करतात छोट्या मोठ्या आणि त्याच्यातून मग आपली पोळी भाजून घेतात, पण ते आपल्याला करू द्यायचं नाही आहे. पण पुढची निवडणूक लढायची असेल तर ही निवडणूक आपल्याला जिंकायची आहे. पुढची निवडणूक लढायची असेल तर ही निवडणूक आपल्याला जम-, जिंकायची आहे. आणि ह्या पद्धतीने आपण स्वतःला उमेदवार समजून जास्तीत जास्त मत, जास्तीत जास्त मतदान करणं हे आपल्याला आवश्यक आहे. पण तुम्हाला एक विश्वास आश्वासन देतो की आपल्या विश्वासाला कधीही तडू जाऊ, तडा जाऊ देणार नाही. माझ्या डो-, रक्तात डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट एवढंच भरलेलं आहे. येणाऱ्या काळात आपण ह्या जिल्ह्याची परिस्थिती, त्या रावेर लोकसभा मतदारसंघाची परिस्थिती, दादा तुम्ही बरोबर म्हटलं की तुम्ही रावेर तालुक्याचं नाव दिलं, पण या रावेर तालुक्याला तसं वैभव प्राप्त होत नाहीये. फक्त लोकसभा मतदारसंघ म्हटला जातो, विधानसभा मतदारसंघ म्हटला जातो, पण रावेरची परिस्थिती काय आहे? किती, किती फंड आला तुम्हाला आपल्याला?
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.